नमस्कार जाधव साहेब, तुम्ही कुठे आहे साहेब आज?
पुण्यात आहे, पुण्यात.
पुण्यात आहे. बरं, काय झालं, पिंपळगाव जोग्याला इथे काम चालू आहे, ते काम किती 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 कोटीचं काम आहे?
माती काहीतरी टाकले म्हणे. ते माती टाकलेलं आहे म्हणे. त्या मंगेश अंदेला फोन केले मी, ते सगळी माती काढून टाक आणि सगळं मुरुम टाकून दे म्हणून सांगितलंय मी त्याला.
किती किती कोटीचं काम आहे? याव इकडे.
15, 15.
15 कोटीचं काम आहे साहेब. इथं पोकलेनपाशी मी उभा आहे साहेब. तुम्ही एवढ्या क्वालिटीचं काम करताय, हे किती किती हे लूट मारत आले हो आदिवासी भागामध्ये.
ते काम बंद करायला सांगितलेलं आहे.
ते काम लगेचच्या लगे बंद करा साहेब. हे बघा, मी आता इथं आंदोलन करतोय, इथं गोदडे गादडे घेऊन आलोय, मी रस्त्यावर झोपतोय आता इथं.
ते काम बंद करायला सांगितलेलं आहे म्हटलं तर ते बागड्याला पाठवले मी ते तिथं.
ते काम बंद करा आणि काम अगदी बोगस चालय. माग ऐका ना साहेब, मागे एक बातमी झालती, त्या बातमीला कोणीही तिथं ए कोण आहे मुकदम रेगडा ना.
हा.
मागं साहेब एक बातमी झालती, त्या बातमीमध्ये त्यांनी खडीकरणाच्या साईडपट्ट्या केल्या होत्या. त्या साईडपट्टीमध्ये यांनी माती टाकली, लाल माती.
बरोबर आहे, बरोबर. ते सगळे काढून टाकायला लावतो मी ते.
सगळ्या काढून टाकायचं फार शेवटपर्यंत.
सगळे सगळे काढून टाकून हार्ड मुरुम टाकायला सांगतो मी त्याला ते.
साहेब, तुम्ही कार्यक्षम अधिकारी आहात. या ठिकाणी 15 कोटी रुपये पाण्यात जाणार आहेत आणि म्हणून मी तिकडून आता मावळातून घाटघरवरून इकडे आलोय. मागं जसं तुम्ही उंडे खडकचा रस्ता जेसीबी लावून उखाडला,
ते व्यवस्थित करून घेतो मी त्याला ते.
यांनी ही पहिली पहिली केलेल्या साईड पट्ट्या काढून टाकणार आहेत का नाही साहेब?
हा, सगळं सगळं काढून टाकायला लावतो.
आणि त्या नाही काढून टाकलं तर माझा जेसीबी घेऊन येणार, हे सगळं उकरून टाकणार मी.
मीच काढणार, मीच काढणार, नाही तर नाही काढलं तर.
तुम्हाला जर नसेल मशीन भेटत साहेब तर माझा जेसीबी बोलवा, मी तुम्हाला हे करतो. हा मंडळी, मावशी, हे कधीपासून काम चालू हो?
बरेच दिवस झाले चालू.
बरेच दिवस झाले. इथं इथं कोण कोण इथं इथं कोण? हे पोरी बोल ना, तू शिकले ना बाय?
2-4 महिने झाले चालू.
हा?
सर, 2-4 महिने झाले.
4 महिने झाले चालेल ना. काय होत आई, हे काम बोगस आहे ना?
हा, बोगस आहे ना. मग ते आता माती टाकली त्याच्यात.
माती टाकणं परवडतं का यांना?
नाही ना.
आपल्याला रोज या रस्त्याने जायचे, एकतर तरंग असतात. ओ ती बैल आणा इकडं. हॅलो.
ते काढून टाकायला सांगितले मी त्याला, काढून टाकतो उद्या.
आणि ते काम बंद करा साहेब, काम बंद करा.
हो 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 बंद कर, बंद कर, सांगितलं सांगितलं मी त्याला.
साहेब, हे बघा, तुमच्यावर माझा विश्वास आहे बरं का. हे
नाही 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 नाही, ते उद्याच करून मी.
हे पहिलं पहिलं जे काम केलं साहेब, साईड पट्ट्या, इथं पत्रकार मित्र आहेत, हे संपूर्ण बोगस काम आहे.
काढून टाकायला सांगितलं मी, उद्या काढून टाकायला लावतो त्याला.
हे.